सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत, पाप परिपक्व झाल्यानंतरच त्याचे कडू फळ प्राप्त होते. पापाचं फळ म्हणजे कडू फळ, बरोबर? आणि पुण्याचं फळ म्हणजे गोड फळ प्राप्त होते. जर आपण पाप कर्म करू तर त्याचं आपल्याला आज ना उद्या कडू फळ प्राप्त होणार आहे. परंतु पाप जेव्हापर्यंत आपण एखादा कर्म करतो तो अकुशल कर्म आहे, पाप कर्म आहे हे आपल्याला माहिती असते, तरी सुद्धा आपण त्याच्या फळाची काळजी न करता तो कर्म वारंवार वारंवार तो पाप कर्म आपण करत जातो. आणि जेव्हा आपला जो पाप पूर्णपणे, आपले जे पापाचे कर्म आहेत ते पूर्णपणे गोळा होऊन जातात, तर त्याच्यानंतर आपल्याला त्याचे कडू फळ प्राप्त होते. आजची ही गोष्ट आहे भिक्षुणी उप्पलवन्नाची गोष्ट. उप्पलवन्ना नावाची एक भिक्कुनी होती, त्या भिक्कुनीची गोष्ट आहे. ह्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 69 म्हटलेली आहे. मधुवा मय्यत्ती बालो याव पापं न पच्चति, यदा च पच्चति पापं अथ बालो दुःखं निगच्छति. तर भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, जेव्हापर्यंत पाप परिपक्व होत नाही, जेव्हापर्यंत पाप आपण पाप कर्म करत राहतो, करत राहतो, करत राहतो, आपल्याला माहिती आहे की हा वाईट कर्म आहे, याच्या फळ आपल्याला वाईटच मिळणार आहे, कडू फळ मिळणार आहे, तरी सुद्धा आपल्याला फळ मिळत नाही, म्हणून आपण तो पाप कर्म वारंवार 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 करतच असतो. आणि आपली गलतफहमी ही असते की काही नाही होत. आपल्याला जबकी माहिती राहते की हा कर्म मी केला, हा वाईट कर्म आहे, अकुशल कर्म आहे, ह्या कर्माचं फळ मला कडू फळच मिळणार आहे. परंतु जेव्हापर्यंत आपलं पाप पूर्णपणे परिपक्व होत नाही तेव्हापर्यंत मूर्ख मनुष्य त्याला मधाप्रमाणे गोड मानतो. पाप जेव्हापर्यंत पूर्णपणे परिपक्व होत नाही तेव्हापर्यंत मूर्ख मनुष्य त्या पापाला, शहद मध असते त्या मधाप्रमाणे त्या पापाला गोड मानतो. आणि जेव्हा पाप परिपक्व होते तेव्हा तो दुखी होतो. जेव्हा त्याला पापाचा फळ मिळते तेव्हा तो दुखी होतो आणि पाप परिपक्व झाल्यानंतर तो दुखी होतो. भगवान बुद्ध जेतवन विहारात फिरत असताना भिक्खुनी उप्पलवन्नाला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे.
जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये विहरत होते, तर विहरत असताना भगवान बुद्धांनी ही गाथा भिक्खुनी उप्पलवन्नाला उद्देशून म्हटलेली आहे. श्रावस्ती नगरात एका श्रेष्ठीची एक तरुण मुलगी होती. श्रावस्ती नगरामध्ये एक श्रेष्ठी राहत होता. त्या श्रेष्ठीला एक तरुण मुलगी होती. ती दिसायला निळ्या कमल पुष्पाप्रमाणे सुंदर होती. निळा कमल पुष्प जसं असते त्या निळ्या कमल पुष्पाप्रमाणे ती दिसायला अति सुंदर होती. नाजूक व गोड आणि खूप नाजूक आणि गोड होती ती दिसायला. नाजूक व गोड असल्यामुळे तिला उप्पलवन्ना, ती दिसायला कमळ पुष्पाप्रमाणे सुंदर, नाजूक व गोड होती, म्हणून तिला तिचं नाव उप्पलवन्ना ठेवण्यात आले. म्हणून तिचं नाव उप्पलवन्ना ठेवण्यात आले. तर ह्या उप्पलवन्ना नावाचा अर्थ काय आहे? कमळवर्णा, कमळासारखे. उप्पलवन्ना नावाचा अर्थ काय आहे? कमळवर्णा म्हणजेच कमळासारखे, कमळाच्या पुष्पासारखे. म्हणून ती दिसायला एवढी अति सुंदर होती, निळ्या कमळ पुष्पासारखी होती, म्हणून तिला उप्पलवन्ना असे म्हणायचे. तिच्या सुंदरतेचा लौकिक फार दूरपर्यंत पसरलेला होता. ती अति सुंदर होती, दिसायला खूपच सुंदर होती, तर तिच्या सुंदरतेचा लौकिक फार दूरदूरपर्यंत पसरलेला होता. तिला अनेक राजकुमार व श्रेष्ठी लग्नाची मागणी घालू लागले. ती दिसायला अतिशय सुंदर असल्यामुळे तिला अनेक राजकुमार आणि अनेक श्रेष्ठी लग्नाची मागणी तिला घालू लागले. त्यावेळी त्या श्रेष्ठीला वाटले, आपण सर्वांचे समाधान करू शकत नाही का. ती अतिशय सुंदर असल्यामुळे तिच्याजवळ म्हणजे श्रीमंत श्रेष्ठी आणि राजकुमार वगैरे सगळे तिला लग्नाची मागणी घालू लागले. तर तिचा जो वडील होता श्रेष्ठी, त्याला असं वाटलं की आपण एवढ्या लोकांची मागणी पूर्ण करू शकतो का? पूर्ण करू शकत नाही, कारण ती सुंदर होती तर तिला कुणीही पसंत करून घ्यायचं. म्हणून यातून मार्ग काढण्याच्या दृष्टीने तो विचार करू लागला. त्याने विचार केला की माझी तर एकच मुलगी आहे आणि एका मुलीला मी किती लोकांना सगळ्यांची मागणी मी पूर्ण करू शकत नाही. म्हणून त्याने विचार केला की ह्याच्यामधून मला काही ना काही मार्ग काढावा लागेल. तर त्याने तो विचार करू लागला. ती तरुणी निर्वाण प्राप्त करण्यापूर्वी तो तिच्या शेवटचा जन्म असल्यामुळे, आणि ती जी होती मुलगी त्याची उप्पलवन्ना, तिचा तो शेवटचा जन्म होता. ती निर्वाण प्राप्तीच्या शेवटच्या जन्माला होती. ती तरुणी निर्वाण प्राप्त करण्यापूर्वी तो तिच्या शेवटचा जन्म असल्यामुळे तिच्या वडिलांचा शब्द तिच्यासाठी 100दा शुद्धीकरण केलेले तेल. तिचा तो आखरी जन्म होता आणि तिचे वडील जे शब्द बोलायचे, ते तिच्यासाठी 100दा शुद्धीकरण केलेलं तेल, तेलाला 100 वेळेस शुद्धीकरण आपण करतो नाही का, तशासारखं तिच्या डोक्यावर शिंपडल्यासारखे होते तिच्या वडिलांचे शब्द. म्हणून ती आपल्या वडिलांना म्हणाली की पिताजी, मी भिक्खुनी होऊ इच्छितो. ती तेवढी सुंदर, अतिशय सुंदर मुलगी म्हणाली आपल्या पिताजींना की पिताजी, मी भिक्खुनी होऊ इच्छितो. तेव्हा तिच्या वडिलाने तिच्या सन्मानाप्रित्यर्थ सुंदर भेटवस्तू तयार केल्या. आणि तिचे वडील, आता ती एकुलती एक मुलगी होती, तर तिचे वडील मनाही नाही करू शकले की तिला की हिची हे भिक्खुनी व्हायची इच्छा आहे. तर त्यासाठी तिच्या वडिलांनी तिला भेटवस्तू देण्यासाठी सुंदर सुंदर वस्तू, भेटवस्तू तयार केल्या आणि भिक्षुणी संघात तिला दाखल केले आणि भिक्षुणी संघामध्ये तिला दाखल करून दिलं. एके दिवशी धम्म हॉल उघडून प्रवचनानंतर बंद करण्याची तिची पाळी होती. एके दिवशी काय झालं, धम्म हॉल उघडल्यानंतर, धम्म हॉल उघडून प्रवचनानंतर बंद करण्याची तिची पाळी होती. प्रवचन झाल्यावर धम्म हॉल बंद करण्याची पाळी तिची होती. तिने दिवा लावल्यानंतर हॉल झाडून साफ केला. तिने दिवा लावला आणि दिवा लावून झाल्यानंतर हॉल झाडला आणि झाडून हॉलला साफ केलं. तिचे लक्ष त्या दिव्याच्या ज्योतीकडे गेले आणि तिने जो दिवा लावला होता झाडू लावायच्या आधी, तर तिचे लक्ष त्या दिव्याच्या ज्योतीकडे गेले. तिने त्या ज्योतीवर लक्ष केंद्रित केले आणि त्या ज्योतीवर तिने पूर्णपणे आपलं लक्ष केंद्रित केले. अग्नितत्वाकडे तिचे लक्ष असताना तिने समाधीत प्रवेश केला व अरहंतपद तिने प्राप्त केला. दिव्याच्या ज्योतीकडे तिने पूर्ण लक्ष केंद्रित केलं आपलं आणि तिकडे लक्ष असताना तिने अशा प्रकारे समाधीमध्ये प्रवेश केला आणि मग तिला अशा प्रकारे अरहंतपद प्राप्त झाला. कुणाला? उप्पलवन्नाला. काही दिवसानंतर ती अंधवनात एकांतवासात राहण्यासाठी गेली. आता तिला अरहंतपद प्राप्त झाला. काही दिवसानंतर तिने विचार केला की मी एकांतवासामध्ये राहायला जाते, म्हणून ती अंधवन वनामध्ये जिथे खूप अंधारच अंधार होता त्या अंधवनामध्ये ती राहण्यासाठी, एकांतवासासाठी राहण्यासाठी गेली. एकदा भिक्खुनी उप्पलवन्ना भिक्षाटनासाठी बाहेर गेलेली असताना, एकदा काय झालं की भिक्खुनी उप्पलवन्ना भिक्षाटनासाठी बाहेर गेलेली होती, तर तिच्या मामाचा मुलगा होता ज्याचं नाव होता नंद. तिच्या मामाचा मुलगा ज्याचं नाव नंद नावाच्या तिच्या मामाचा मुलगा तिच्या कुटीत आला.
तर ही जेव्हा भिक्षाटनासाठी बाहेर गेली तर तो नंद नावाचा तिच्या मामाचा मुलगा तिच्या खोलीमध्ये, तिच्या कुटीमध्ये आला व तिच्या सोफ्याखाली तो लपून बसला आणि तिच्या सोफ्याखाली तो लपून बसला तिच्या मामाचा मुलगा. ती भिक्कुनी होण्यापूर्वी तो तिच्या प्रेमात पडलेला होता. जी उप्पलवन्ना होती, जेव्हा ही भिक्कुनी व्हायचीच होती तर हा नंद नावाचा मुलगा, जो तिच्या मामाचाच मुलगा होता, हा तिच्या प्रेमामध्ये पडलेला होता. साहजिकच तिला जबरदस्तीने पळवून नेण्याचा त्याचा विचार होता आणि त्यांनी मनामध्ये आणलं की मी आता हिला आपल्यासोबत पळवून घेऊन जाणार आणि म्हणून तो ती भिक्षाटनासाठी बाहेर गेलेल्यावर तो तिच्या खोलीमध्ये आला आणि सोफ्याच्या खाली जाऊन लपून बसला. वापसीनंतर भिक्कुनी उप्पलवन्ना तिच्या कुटीत शिरली आणि दरवाजा बंद करून बिछाण्यावर बसली. भिक्षाटन करून आल्यानंतर भिक्कुनी उप्पलवन्ना आपल्या कुटीमध्ये शिरली आणि तिथे येऊन तिने दरवाजा बंद करून ती आपल्या बिछाण्यावर बसली. सूर्यप्रकाशातून अचानक आत शिरल्यामुळे तिला आतलं काहीच दिसू शकत नव्हतं. आपणही सूर्यप्रकाशातून घरात जर आलो आणि घरामध्ये पूर्ण अंधार असेल तर आपल्याला काहीही दिसत नाही, पूर्ण अंधारच अंधार, काळं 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 सगळं दिसते. तर तिच्यासोबत सुद्धा तसंच घडलं. ती सूर्यप्रकाशामधून आतमध्ये आली आणि मग तिला तिथे आतमधलं काहीही दिसू शकत नव्हते. ती बिछाण्यावर बसता क्षणी तो तरुण सोफ्याखालून रांगत बाहेर आला आणि वर बसला. आणि ती जशीच बिछाण्यावर बसली तर तिच्या बसताबरोबरच तो तिच्या मामाचा मुलगा नंद त्या सोफ्याच्या खालून रांगत बाहेर आला आणि सोफ्यावर जाऊन बसला. त्यावर ती भिक्कुनी जोरात ओरडली, मूर्खा, मला भ्रष्ट करू नकोस. त्यावर ती भिक्कुनी उप्पलवन्ना खूप जोरामध्ये ओरडली की मूर्खा, मला भ्रष्ट करू नकोस. तरी पण त्या तरुणाने तिच्या ओरडण्याची पर्वा न करता जबरीने तिच्यावर बलात्कार केला. आणि तिने म्हटलं तरी की मला तू आता भ्रष्ट करू नको, तरी पण त्या तरुणाने तिच्या ओरडण्याची पर्वा न करता तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला आणि बलात्कार करून तो बाहेर निघून चालला गेला. जसे काही त्याचा हा दुष्टपणा सहन करणे अशक्य झाल्यामुळे ही पृथ्वी काही तुकड्यात भंग पावली. भिक्कुनी उप्पलवन्ना अर्हंत झाल्या होत्या आणि जसे काही त्याचा हा दुष्टपणा सहन करणे अशक्य झाल्यामुळे ही पृथ्वी जी होती, ही पृथ्वी काही तुकड्यामध्ये भंग झाली आणि त्याला तिने गिळंकृत केले आणि ह्या पृथ्वीने त्याला गिळंकृत गिळून टाकलं आणि अविची नरकात त्याचा पुनर्जन्म झालं. त्यांनी अकुशल कर्म केलं, पाप कर्म केलं आणि म्हणून त्याचं मग अविची नरकलोकामध्ये पुनर्जन्म झालं. त्या भिक्खुनीने हे गोष्ट इतर भिक्खुनींना सांगितली आणि जी भिक्खुनी उपलवन्ना होती तिने ही गोष्ट बाकीच्या भिक्खुनींना सांगितली. इतर भिक्खुनींनी काही भिक्खूंना सांगितली व त्या भिक्खूंनी बुद्धांना सांगितली. उपलवन्नानी काही भिक्खुनींना सांगितली आणि मग त्या ज्या भिक्खुनी होत्या बाकीच्या त्यांनी ही गोष्ट भिक्खूंना सांगितली आणि मग भिक्खूंकडून ही गोष्ट कुणाकडे पोहोचली? भगवान बुद्धांकडे पोहोचली. हे ऐकून बुद्धांनी भिक्खूंना निवेदन केले आणि असं ऐकल्यानंतर बुद्धांनी सगळ्या भिक्खूंना निवेदन केले, भिक्खूंनो मूर्ख मनुष्य मग तो कोणीही असो. भिक्खूंना भगवान बुद्धांनी निवेदन केले की भिक्खूंनो मूर्ख मनुष्य मग तो कोणीही असो, भिक्खू अथवा भिक्खुणी असो, पुरुष उपासक अथवा स्त्री उपासक, जो पापकर्म करतो त्यावेळी त्याला सुख व आनंद वाटतो. भगवान बुद्ध म्हणतात मनुष्य तो कोणीही असो, भिक्खू असो, भिक्खुणी असो, पुरुष उपासक असो किंवा स्त्री उपासिका असो, जो कुणीही पाप कर्म करतो तेव्हा त्याला सुख आणि आनंद वाटते. जणू काही तो गोड अन्न खात आहे. पाप कर्म करताना त्याला असं वाटते की जणू काही तो गोड अन्न खात आहे, परंतु भिक्खूंनो त्याने केलेल्या भ्रष्टाचारापासून त्याची मुक्तता होऊ शकत नाही. परंतु भगवान बुद्ध सांगतात की त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारापासून त्याची कधीही मुक्तता होऊ शकत नाही किंवा त्याला तशा प्रेमाचे सुख किंवा कामवासना संतुष्टीचे सुख कधीही मिळू शकत नाही. आणि अशा मनुष्याला प्रेमाचे सुख किंवा कामवासना संतुष्टीचे सुख कधीही मिळू शकत नाही. ज्याप्रमाणे कमल पुष्पांवर पडलेला जलबिंदू कमळाला चिकटू शकत नाही. कमळाच्या पुष्पावर जर जलचा बिंदू पडला तर तो त्या पुष्पावर चिकटू शकत नाही किंवा त्याच्यावर स्थित सुद्धा राहू शकत नाही. कमळाच्या पुष्पावर जलबिंदू चिकटू पण शकत नाही आणि त्याच्यावर स्थित सुद्धा राहू शकत नाही. त्याचप्रमाणे अशा तऱ्हेचे कामवासनेचे प्रेम त्यांच्या हृदयाला चिकटू शकत नाही. जे मनुष्य असे कर्म करतात, बलात्कार करतात, तर अशा मनुष्यांच्या जीवनामध्ये कामवासनेचे प्रेम त्यांच्या हृदयाला चिकटू शकत नाही, ज्याची ह्या भ्रष्टाचारातून अगोदरच मुक्तता झालेली आहे. असे सांगून भगवान बुद्धांनी वरील गाथा म्हटलेली आहे. भिक्खूंनी उप्पलवन्नाची आजची आपली ही गोष्ट होती आणि ती अतिशय सुंदर होती. निळ्या कमळ पुष्पाप्रमाणे ती अतिशय सुंदर होती. सुंदर असल्यामुळे तिला खूप श्रेष्ठी आणि राजकुमाराचे रिश्ते यायचे. तिचे वडिलांनी विचार केला की ह्याच्यातून मुक्त व्हायसाठी मला काहीतरी मार्ग शोधावा लागेल. आणि भिक्खुनी उप्पलवन्नाचा हा अखेरचा जीवन होता. तर तिने म्हटलं आपल्या वडिलांना की मला भिक्खुनी व्हायचं आहे. तर तिच्या वडिलांनी तिच्यासाठी भेटवस्तू तयार करून तिला भिक्खुनी संघामध्ये सामील केलं. आणि एके दिवशी काय झालं की ती जेव्हा धम्म हॉल बंद करायची तिची पाळी होती, तर ती दिवा लावला तिने आणि झाडू लावत होती. तर जेव्हा दिव्याच्या ज्योतीकडे तिने बघितलं आणि त्या ज्योतीकडे बघता बघताच तिला अरहंत पदाला ती प्राप्त झाली. आणि अशाप्रमाणे मग ती कुठे गेली? ती एकांतवासामध्ये अंधवनात गेली. एके दिवशी ती भिक्षाटनासाठी गेली असताना तिच्या मामाचा मुलगा नंद, जो आधीपासूनच तिच्यावर प्रेम करायचा, तो तिला पळवून नेण्यासाठी तिच्या खोलीमध्ये गेला आणि सोफ्याच्या खाली जाऊन बसला. आणि जेव्हा भिक्खुनी उपलवन्ना आतमध्ये आल्या तर त्यांना अंधारामुळे काहीही दिसला नाही. आणि हा नंदनी त्या भिक्खुनी उपलवन्नाचा जबरदस्तीने बलात्कार केला आणि तो तिथून निघून गेला. ही पृथ्वी हे सगळं सहन न केल्यामुळे पृथ्वीने त्याला गिळंकृत केले, त्या नंदला गिळंकृत केले आणि अशा प्रकारे त्याचा पुनर्जन्म नरक लोकामध्ये झाला, अविची नरक लोकामध्ये झाला. ठीक आहे. म्हणून भगवान बुद्ध असे सांगतात की कुणीही असो, भिक्खू असो, भिक्खुनी असो, पुरुष उपासक असो, पुरुष स्त्री उपासिका असो, सगळे पाप कर्म करताना त्यांना असं गोड वाटते पाप कर्म, परंतु जेव्हा त्याच्या फळ मिळते तेव्हा समजू येते की पाप कर्म केल्यामुळे आपल्याला कोणता फळ मिळणार आहे. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती भिक्खुनी उप्पलवन्नाची. साधू साधू साधू.